श्रावण महिन्यातील सर्वात पहिला सण तो म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमीला बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातीलच एक पदार्थ आज आपण बनवतोय तो म्हणजे पातोळी. मस्त हळदीच्या पानातील ही सुवासिक पातोळी कशी बनवायची, पातोळीला अगदी साध्या सुबक पद्धतीने मुरड कशी घालायची किंवा मुरड न घालता देखील अतिशय चविष्ट ही पातोळी मऊ लुसलुशीत कशी बनवायची, या संपूर्ण टिप्स आणि संपूर्ण महत्त्वपूर्ण कृती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत. यावरील डिझाईन बघा किती छान आली आहे. ही डिझाईन देखील अगदी परफेक्ट येण्याकरिता काही खास टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण सारणाची तयारी करणार आहोत. त्याकरिता मी एक ओलं नारळ घेतले किंवा खोबरं घेतले, हे व्यवस्थित सोलून घेतले. आता याची आपण काळी पाट काढून टाकणार आहोत. ही नाही काढली तरी देखील चालते, पण बऱ्याचशा पदार्थांना ही काळी पाट चालत नाही, त्याकरिता ही काढण्याची एक सोपी कृती सांगतेय. तर एखादं असं पिलर घ्यायचं आणि त्याच्या मदतीने ही काळी पाट पूर्णतः काढून टाकायची. आता याचे एकदम पातळ स्वरूपाचे काप तयार करून घेऊयात आणि हे पातळ काप लगेचच एका मिक्सरच्या भांड्यात टाकूयात, कारण माझ्याकडे ओलं नारळ खोवण्याकरिता तसं काही साधन नाहीये. तुमच्याकडे जर तशी काही साधनं असतील तर तुम्ही नारळ खोवून देखील घेऊ शकता. मी मिक्सरलाच दळून घेणार आहे. तर बघा, मिक्सरला दळल्यानंतर आपला अशा पद्धतीचा नारळाचा चव तयार झालाय. जास्त वेळही मिक्सरला फिरवत बसायचा नाही, जरा वेळ मिक्सर चालू बंद करतच दळायचा, म्हणजे हा व्यवस्थित खोवला जातो. हा खोवलेला नारळ वाटीने मोजून घेऊयात, म्हणजे गुळाचं प्रमाण आपल्याला ठरवता येईल. तर साधारणतः 2 वाटी खोवलेला नारळ घेतला. त्याकरिता घेऊयात 1 वाटी किसलेला गूळ, अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. सोबतच अर्धा चमचा खसखसही टाकली. व्यवस्थित परतवून घेऊयात. हवं असल्यास यामध्ये तूपही तुम्ही वापरू शकता. गूळ आपल्याला या ठिकाणी किसूनच वापरायचा, म्हणजे तो पटकन वितळला जातो आणि आपलं सारण कडक न बनता अगदी मौसूद तयार होतं. गूळ वितळला गेलाय. आता त्यानंतर फक्त 1 ते 1.5 मिनिटच मी हे परतवून घेतेय. जास्त वेळ परतवायची गरज नाहीये, नाहीतर मग आपलं सारण कडक बनेल. थोडीशी इलायची पूड टाकली, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतेय. गॅसची फ्लेम मात्र एकदम कमीच ठेवा. तर बघा, साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर अगदी छान असं हे मिश्रण कढईतून बाजूला सुटायला लागलंय. यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही राहिला. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेतलं. लगेच आपण पिठाची उकड काढून घेऊयात. त्याकरिता कढईमध्ये 1 वाटी पाणी टाकलं, अगदी चिमूटभर मीठ टाकूयात. पाण्याला उकळी आली आहे. चमच्याच्या मदतीने हे थोडंसं हलवून देते, कारण मीठ एकसारखं पसरलं गेलं नव्हतं. आता ज्या वाटीने मी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अगदी हलकंसं तांदळाचं पीठ मोजून घेतलंय, जास्त प्रेस करून भरलं नव्हतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मी चाळून घेतलंय. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूयात आणि पटापट हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
संपूर्ण पीठ अगदी छान असं मिक्स झालंय, ओलसर झालंय. आता चमचा बाहेर काढून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून कमी गॅसवर 2 मिनिटे तर नंतर गॅस बंद करून 10 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात. तर बघा, झाकण ठेवल्यानंतर 2 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलाय. आता हे मी खाली उतरवून घेते आणि 10 मिनिटे वाफ काढून घेते.
10 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. अगदी मस्त अशी आपली वाफ बसली होती. उकड छान निघाली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊयात, कारण ही आपल्याला छान अशी मौसूत मळून घ्यायची आहे. हे मळताना हातांना चटके बसू शकतात, त्याकरिता मी अशा पद्धतीचे एक मॅशर घेतलंय. घरातील एखादा ग्लास वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. त्याला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे ग्लासाला पीठ चिकटणार नाही आणि व्यवस्थित हे मळता येईल. मॅशरने व्यवस्थित मळून झालं, हलकंसं कोमट हे पीठ झालं की आता हातांनी हे एकजीव करून घेतीये. आपली उकड जेवढी मौसूद निघेल ना, जेवढी मौसूद व्यवस्थित तयार होईल ना, तेवढी आपली पातोळी खायला जास्त चविष्ट लागेल. शिजवल्यानंतर त्याला क्रॅक्स जाणार नाहीत आणि त्यामुळे आपलं सारण देखील बाहेर येणार नाही. आता मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तुम्ही तांदळाचं पीठ कसं तयार करता. त्याकरिता कोणताही सुवासिक तांदूळ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, फक्त ज्याचा भात चिकट होत नसावा असाच तांदूळ घ्यावा. तांदूळ स्वच्छ धुवून लगेचच फॅनखाली सुकायला ठेवायचा आणि नंतर चक्कीमधून दळून आणायचा. आपलं तांदळाचं पीठ तयार होईल. आता लगेचच पातोळी बनवायला घेऊयात. तर पातोळी मी या हळदीच्या पानामध्ये बनवणार आहे, यामुळे पातोळीला सुगंध फार छान येतो. तसंही पावसाळ्यामध्ये हळदीची पाने भरपूर प्रमाणात असतात. तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाहीये, पुढे देखील मी तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. आता हे हळदीचं पान मोठं होतं त्यामुळे याला मी 2 भागांमध्ये कापून घेतलं. छोटे पान असलं तरी देखील मी तुम्हाला नंतर दाखवते ते कसं वापरायचं. आता छोटासा या पिठाचा उंडा घेऊयात, हातांवर थोडासा गोल करून घेऊयात. आणि आता हळदीच्या पानाची जी गडद बाजू आहे ना, त्या बाजूने आपल्याला हा थापून घ्यायचा आहे किंवा पसरवून घ्यायचा आहे. अगदी पातळ व्यवस्थित पसरवा, म्हणजे पातोळी खायला जास्तच टेस्टी लागेल. हे पीठ पसरवत असताना हाताला बऱ्याचदा ते चिकटतं, त्याकरिता हातांना थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ चिकटणार नाही आणि एकसारखं व्यवस्थित पसरलं जाईल. तर बघा एकदम पातळ असं हे मी पसरवून घेतलंय, शक्य तेवढा गोल आकार दिलाय. आता यामध्ये सारण भरूयात. तर साधारणतः अंदाजे 2 चमचे सारण मी भरतीये. जास्त सारण भरलं की पातोळी खायला जास्त टेस्टी लागते. तर हे सारण ठेवताना देखील मधोमध ठेवायचं, कडेला जाऊ द्यायचं नाही, म्हणजे मग आपल्याला पातोळी छान अशी दुमडता येईल आणि व्यवस्थित चिकटवता देखील येईल, सारण बाहेर निघणार नाही. तर बघा आपल्याला अशा पद्धतीने आता हे पान दुमडवून घ्यायचंय आणि व्यवस्थित अशी ही पातोळी साईडने चिकटवून द्यायची आहे व्हिडिओत दाखविल्या पद्धतीने.
तर बघा, सारण व्यवस्थित भरलेलं असल्यामुळे कडेच्या साईड व्यवस्थित दाबल्या गेलाय आणि व्यवस्थित चिकटवल्या देखील गेलाय. आपली एक पातोळी तयार झाली आहे. आता दुसरी एक पद्धत दाखवते, किंवा मग जर तुमच्याकडे छोटं हळदीचं पान असेल तर त्यांनी कशी बनवायची ते दाखवते. पुन्हा एकदा सेम पद्धतीने सेम प्रमाणामध्ये मी या पिठाचा उंडा घेतलाय, गोलाकार देऊन घेतलाय. आता हे थापून देखील घेतीये, शक्य तेवढा गोलाकार द्यायचा. तर बघा, थोडंसं हातांना पाणी लावून हे व्यवस्थित मी पसरवून घेतलं. आता सारणही सेम पद्धतीने भरून घेते. आणि आता मगाशी आपण ज्या पद्धतीने आडवं पान फोल्ड केलं होतं ना, आता तसं न दुमडवता उभ्या साईडने दुसऱ्या बाजूला हे पान दुमडवायचं. बघा या पद्धतीने मस्तच कडेच्या बाजूही व्यवस्थित अशा प्रेस करून घेऊयात किंवा चिकटवून देऊयात. तुमच्याकडे जर हळदीचं पान नसेल तर केळीचं पान देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, त्याचा देखील सुवास खूपच मस्त येतो. आता काही जणांकडे हळदीचं पानही नसेल, केळीचं पानही नसेल तर त्यांच्याकडे त्या थोडीशी वेगळी पद्धत दाखवते. छोटासा पिठाचा उंडा घेतलाय, कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतला, तांदळाच्या पिठातच घोळवून घ्यायचा आणि नंतर लाटण्याने लाटून घ्यायचा. अगदी पातळ पुरी लाटायची आहे, सेम या पद्धतीचे पुरी लाटून झाली. आता यामध्ये गरजेनुसार सारण भरूयात. ही पुरी लाटताना फक्त एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती मधोमध थोडीशी जाड ठेवायची पण कडेची साईड एकदम पातळ लाटायची, म्हणजे मग आपल्याला याला मुरड घालायला जास्त सोपं पडतं, जास्त चांगली मुरड घालता येऊ शकते. आता मुरड घालताना पहिलं टोक थोडंसं दुमडवलं आणि थोडंसं पीठ बाहेर खेचल्यासारखं केलं, जे बाहेर पीठ आलंय ते पुन्हा एकदा दुमडवलं. सेम पद्धत मी पूर्ण पातोळी बनवतानाही करतीये. तर बघा काय सुबक मस्त अशी आपली ही मुरड घातली जातीये, दिसायला छान दिसतीये. आणि जर मी सांगितलेली ही टिप्स वापरली तर नक्कीच ही मुरड घालणं सोपं पडणार आहे. तर तुम्हाला जर ही मुरड घालायची असेल तर घालू शकता, नसेल घालायची तरी देखील तुम्ही अगोदर सांगितलेल्या पद्धती देखील वापरू शकता. फक्त अगोदर ज्या सांगितलेल्या पद्धतींमध्ये पीठ हातांनीच व्यवस्थित असं पसरवून द्या, यामुळे खालची जी पानांची डिझाईन आहे ती अगदी छान अशी या आपल्या पातळ आवरणावर येते, जी दिसायला जास्त छान दिसते. संपूर्ण आपली मुरड घालून झाली आहे, अगदी सुबक आपली ही पातोळी देखील तयार झाली आहे. लगेचच तयार झालेल्या पातोळ्या आपण वाफवून घेऊयात. त्याकरिता एका कढाईमध्ये 2 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलंय, त्यावर ही अशा पद्धतीची चाळणी ठेवली आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये संपूर्ण पातोळ्या हळदीच्या पानांसहितच वाफवायला ठेवायच्या आहेत. मधोमध ही देखील पातोळी ठेवतीये, म्हणजे मग वरून आणखी एखादं हळदीचं पान आलं की ही छान अशी झाकून जाईल आणि या पातोळीला देखील छान असा हळदीचा सुगंध लागेल. झाकण ठेवूयात आणि 5 ते 7 मिनिटांकरिता फुल गॅसवर वाफवून घेऊयात.
साधारणतः 7 मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघूयात. गॅस कमी करायचा आहे, हलकीशी वाफ जाऊ देऊयात आणि नंतर आता ही पातोळी थोडीशी बोटांनी चेक करून बघूयात. अजिबात चिकट वाटली नाही, आपली पातोळी व्यवस्थित उकडली गेली आहे. थंड करून घेऊयात. अगदी हलकीशी कोमट असतानाच आपल्याला ही बाजूला काढून घ्यायची आहे आणि कोमटच असताना सर्व करायची आहे. पीठ हाताने मी मस्त असं पातळ पसरवून दिलं होतं, त्यामुळे यावर आलेली डिझाईन बघा किती छान आणि सुबक दिसतीये. लगेचच सर्व करायला घेऊयात. या पातोळ्यांना गरम गरम खाण्यात जास्त मजा असते, पण थंड जरी झाल्या तरी देखील या अशाच असून अशा मऊ लुसलुशीत राहतात, तोंडात जाताच विरघळतात आणि तोंडाची चव दुपटीने वाढवतात. हळदीच्या पानामध्ये वाफवल्यामुळे याचा खूपच जास्त प्रमाणामध्ये छान सुगंध येतो. त्याहीपेक्षा जास्त या खाण्याकरिता पौष्टिक आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून या नागपंचमीला आजची ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. याप्रमाणे मागील वर्षी मी गव्हाची खीर आणि कानोल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. जर तुम्हाला पातोळ्या बनवायच्या नसेल तर ती देखील तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. तुम्हाला पातोळी फोडून दाखवली आहे, बघा किती मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. सारण देखील भरपूर प्रमाणात भरलं होतं. आता यावर थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि गरमागरम सर्व करायची. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye. Happy Nagpanchami.